दोन गेल्यावर खाली किती राहिले?
खाली तीन राहिले ना.
आयला मग खाली तीन राहिले. अरे तीन तीनशे रुपये खाली आहे म्हणतो.
मग आता बोंबल की का खाली तीन राहिल्या,
येळभर चापतच फिरायचे ती तीन नाही का तीनशे घेताल
तिथं हे तीनशे घे.
राहिल्याला पैसे मी घालतो.
हा चल.
चला लवकर, गाडी येईल, गाडी धरायची आणि डायरेक्ट पुण्याला जायचा.
हे बघ, आपण असं सुधारायचं असं सुधारायचं की घरातल्यानी म्हणलं पाहिजे तिघ जण गेली पण आयला सुधरून झाली.
हा
हा घरातल्यानी पेपरला फोटो दिलं पाहिजे ते.
आपलं म्हणजे यांना कुठं पाहिलं का म्हणून तर
हा ते नव यांना पाहिलं का नाही पै पाहून सुद्धा ते फोटो बघून पळत आपल्या घराकडे आलं पाहिजे.
मग आलं मग रेल्वे खाली पडायला लागल.
मग तीच करायला जाऊया म्हणतोय.
चला लवकर.
चला जाऊ पुण्याला.
अरे सकाळ दुकान उघडून बसले, दुकान कोणी येणं झाले, काय भानगड आहे काय? पावला पावली दुकान झाले आणि आपलं भांडवल कमी, दुकानात माणूस बघत बोरच्या दुकानात जाते. बघू कोण आलं तर आलं, नाही तर आपलं मग चार पैसे.
चला की चला चला चालाय चला.
चालायचं कशाला?
काय रे
आलो की पुण्यातला काय बाबा.
लगा तुझ्या संग फिरायला आलो, झक मारली आम्ही.
का
काय लगा साधा चहा सुद्धा पाजला नाही, भोकन जीव चालला या.
एक जणा ठेव, भूक लागल्या म्हणून जर ढाब्या जेवाय गेलो तर एक टाइमच्या जेवणात सगळं पैसे असायला.
काय
उद्या काय तीन वाटायची माती खायची आहे का?
आम्ही लांड काय म्हणलं का? ए कुठं दुकान आहे का बघू, दुकानात काहीतरी माल घेऊया.
हा किराणा माल दुकान बघा, जरा तांदूळ घेऊ, डाळ चटणी मीठ घेऊ आणि खिचडी करून खाऊया. चला बघा इथं दुकान आहे का? चला
होय हे खापड्या तो खावण्या कोण बसलाय त्याला विचारू का?
एक लक्षात ठेव, परक्या ठिकाणी आलोय, बोलताना शब्द ही शस्त्र आहे, माणसानं जपून हा बोललं पाहिजे, वापरलं पाहिजे, व्यवस्थित बोल.
होय होय खूप साय पाहिजे. नाही नाही होय होय विचारतो विचार,
नमस्कार घाल, वाकडं काय बोलू नको, मार खायचं अंग राहिले नाही आता आपलं.
मला कळत नाही. नाही नाही नाही.
नमस्कार घाल, बोल.
ओ शिरपन्ना, ए गोंदा, ए दत्ताना, अरे ही बी आई घाले पिंगायला लागले वाटते.
पेंगाय लागले काय हे घर आणि रानटीच का दाखव त्याला.
मग काय ते ओय दोडका लागला असता. राम राम.
राम राम. का
सफरात बसलाय म्हणून म्हणलं,
हा कुठं
सफरात बसलाय का म्हणून म्हणलं. काय तुम्हाला जरा विचारायचं होतं.
सपनाच आहे का काय का दुकान आहे का सफर आहे?
तुमचं दुकान आहे नाही का?
हो.
मग मला काय म्हणायचं होतं, दुकानात माल आहे का?
हम्म आहे की काय पाहिजे?
सगळं मिळतंय ना?
सगळं मिळतं.
मला एक हनुमानाची गदा द्यायची.
काय गाडीत घालायचं का तुझ्या?
आता सगळं मिळतंय म्हणलं की तुम्ही
अरे अवलादी मोर्या कुठं आलायस?
काय झालं?
हनुमानाचा गादा दुकानात मिळतो होय.
मग आता सगळं मिळतंय कसं म्हणलं राव?
सगळं मिळतं म्हणजे दुसरं काय केलं मला दुकान.
अरे हा खाण्यापिण्याचं विचारतो.
जेवणात जेवणात सामान
हम्म हम्म
होय, ते पादमती तांदूळ आहे का?
हा
पादमती
ती बावकीला जावायला घरी करायचा.
काय झालं?
बासमती कुठला आहे? अरे कोण आहे जोडीदार? कसलं चालू मागतंय?
काय मागायला आहे?
बासमती
अरे बासमती, बासमती नव्ह ते दाना शेंगा आहे का?
हाय हाय की आमच्याकडे का?
मस्तीची डाळ, मस्तीची डाळ,
अरे मटकेची डाळ म्हण, शेंगदाणा म्हण.
मसूरची डाळ का? हा हा हा.
ना आलाय का तुझ्या?
कुठला आलाय
काय काय
बरं आता हे आहे ना हे?
तुम्ही? हा
आणि ते घोडं तेल, घोडं तेल
हा
गोड तेल का गाडाव तेल म्हणतो?
काय झालं?
गोड तेल.
अरे काय नीट बोला की.
घोड काय झालं?
आण खायचा आहे का इथनं मार खाऊन जायचा आहे?
काय आता काय मग कसलं तेल?
अरे सरळ बोला की.
तेल कसलं म्हणते
गोड तेल म्हणलं गाढवाचं तेल पाहिजे काय तुला?
खायला? कुठलं तेल म्हणते त्याला? हा हा हा
गोड तेल बरं दे, माझा बोलतो.
हा हा
हा
नमस्कार, आम्ही
नमस्कार.
हा
मुसाफिर आहे.
हा
हा मिशा फिर
हा मुसाफिर, कुठं जावं, काबड कष्ट करावं आणि पोटाचा खळगा भरावा म्हणतो.
बर बरोबर आहे बाबा, पोटासाठी माणूस फिरतो बाबा.
हा पोटासाठी फिरतोय.
हो
कामधंदा इथं नाही तोपर्यंत आमच्या जेवणाची सोय नाही.
बर
दुकान दिसलं म्हणजे तांदूळ जरा डाळ चटणी मीठ घ्यावं, खिचडी करून खावं म्हणाल तो.
चांगलं आहे.
हाय दुकान आहे ना तुमचं? आहे दुकान
आहे दुकान. मग कोणाचं आहे?
तुमचंच आहे ना?
मग कुणाचं आहे?
काडीपिटी आहे का? हा, मला बिडी वाढायची आहे. बिडी
दुकान पेटवायला आलाय?
आपलं बिडी वाढायची आहे.
दुकान पेटवायला आलायस का?
बिडी बिडी वाढायची त्याला तलप आहे.
बिडी बाहेर जाऊन वाढायची.
हा तेव्हा माल मटेरियल आहे का म्हणलं.
माल मटेरियल आहे, पण आता बघा मी बी फिरणारा माणूस आहे, मी पोट भरायला लागलोय.
हा बर,
आता तुम्ही इथलं सामान घेणार, सामान तुमच्या कशात घालायचं?
होय,
सामान
जेवणाला आमच्या कार्याला नाही, जेवणाला.
जेवणाच्या म्हणजे पाहिजे सामान ते नव कशात घ्यायचं असं विचारतोय मी तुम्हाला.
कशात घालायचं? हा सामान कशात घालायचं?
अहो नव कशात घ्यायचं असं विचारतोय मी तुम्हाला.
तर बघा आम्ही खैरेगावची माणसं आहे म्हणून काय तर बोलायचं असेल.
बर
हा तुझं कशात बसतंय बघ बरं.
नाही नाही कशात द्यायचं सामान असं म्हणतो
अरे आम्ही पिशवी देऊ दे ना, कापड काढून त्यात बांधू दे.
बघ कशात का घेणार झालाय.
हा?
मला तुम्हाला एक सांगतो, सल्ला देऊ का?
होय होय.
आता तुम्ही इथलं सामान घेणार,
हा
जाणार कुठेतरी, दगड गोळा करणार, काय करणार, काय वड्यात काय ते जा.
हा वड्यातच वड्यातच करणार की आम्ही.
आता अरे आता मला तुम्ही सांगा, इतकं वस्तू वस्तूवर पोटातल्या का थोडी आग होईल का?
अंगावचं करून खाल्ल्यावर खायचं आता. हा. अहो कालच्या जेवलो नाही आम्ही.
कालच्यान जेवण आहे.
होय.
एक सोपी आयडिया सांगतो तुम्हाला.
काय हो?
ह्याला पैसे खर्च करण्यापेक्षा त्यातच चार पैसे घालून एखादी खानावळी नाही का बघायची?
हा. ए लगा ए आल्या का काय म्हणतोय, खानावळ आहे म्हणतोय लगा.
खानावळ नाव कुठेतरी बघा म्हणलंय.
बघा होय.
हो
मग आता खानावळ आता आम्हाला काय माहित आहे?
आम्हाला काय पत्ता माहित आहे?
माहित नाही
खेडेगावची माणसं आम्ही बसून हाकणारे.
तुम्हाला काय माहित आहे ना?
काय
नऊ खेडेगावची माणसं आम्हाला काय माहित आहे नाही इथे.
बसून आगणार बाकीचे शेंग झाडावर हाकते रे.
बसून हागणारे.
आम्ही यांना असं म्हणलोय का?
हा
आहे का तुम्हाला काय खानावळीचं माहित आहे का?
खानावळी माझी आहे,
कोण चालवते?
काय मग तुम्ही का बसलाय
बायको चालू होती माझी.
बायको.
हो आजच चालू केली बघा.
चला चला चला.
हा
ए ए बायकोच ना काय
जातो तुमच्या बायको, तुमच्या बायकोकडे जातो की तिथे.
आणि मग खा माझंही तुम्ही खा आता येईल.
अहो तिथे खा, अहो खानावळ आहे ना
आणि मग बायकोचं नाव काढतो पळतल्या का निघालाय तुम्ही?
अरे
काय लागले त्या
कसं आहे, बाय माणसाच्या हाताला चव असत्या म्हणून म्हणलं बाय माणसाच्या हाताला हाय म्हणल्यावर
हा हाय बाय माणूस करतोय या, पण मी आज आज खानावळ बघा.
बरं. बाय माणूस म्हणजे मालकीन चालवते होय.
हो
दर काय आहे म्हणला?
कुणाचा
मालकिनीचा
जेवणाचा जेवणाचा
कुणाचा?
अरे खानावळीचा म्हण की
जेवणाचा
एका ताटाचा दर काय आहे?
हा एका ताटाचा म्हणा
बरं गेल्या गेल्या मालकीन ताट करेल ना,
दगाड घालून टेचत.
जेवणाची ताट करेल का म्हणा?
बर का, ही तुमच्या आणि खायची भाषा ना अनात येंड्रेल घालून मारते.
हा
आपण ताट त्यांनीच ताट करायला पाहिजे.
तीच सांगतो तुला मी, बायको माझी माहित नाही, अशीच करते मी.
काय म्हणताय राव?
हो आता कशा लवकर जाऊ, कशा लवकर जाऊ यार.
मग तर लवकर जाऊया. नो.
बाडखोर बायको आहे माझी, बाडखोर बायको आहे, तिला काय बोलायचं नाही.
हा?
तेव्हा तुम्हाला सांगतो पाहुणं, तुम्हाला खानावळ तुम्हाला सांगतो, त्या
हा.
बर बर
रस्त्याने जायचं काही सरळ मोर रस्त्याने गेला का नाही संडास लागते.
हा.
बर बर.
संडास आहे संडास.
बर
संडास पशी काय मग तुमच्या मनात आलं तर मग काय
ठीक आहे. खानावळी खायला आलो तू तर त्या संडासात आज गु खाऊन जायचं.
ती नव्हे, अहो संडासापासून साईड अशी मारली का नाही की मुतारी आहे, मुतारी आहे.
हा? हा.
मुतारीच्या पुढे गेलं की लिंबाचा एक झाड आहे लिंबाचा, त्याच्यावर कावळा बसलेला असतो, कायम कावळा बसला.
हा. काय? होय.
आणि त्या कावळ्याला खडा मारला, उठून कावळा गेला की त्याच्या माग लागायचं, जिथं थांबल तिथं खानावळ माझी.
हा. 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 आणि तो कावळा नाही थांबला तर आम्ही कुठं आहे घालायचा?
आम्ही काय म्हणतो ऐकून घ्या की काय
कावळा जर नाही थांबला तर आम्ही सगळे पुण्यात फिरू दे का? होय, मी बैल काय असतो, बैल राहणार आमच्या तिकडे, ती संगत आणले मी.
पहिला राग यावं तर आपल्या बायकोला तर गिरायक नाही मिळायचं.
नाही नाही, तुझ्या बायकोला आम्ही काय सुद्धा इजागू देणार नाही.
हा चाकू घेऊन जा की.
नाही नाही,
हा
तुझी तू तुझ्या बायकोला फोन करून सांग, ह्या तिघाची जेवणा खावण्याची सोय कर म्हणा.
बरं बरं, दीडशे रुपये एक ताट आहे.
असू दे की.
खावण्याची नाही, जेवणा जेवणा खाण्याची व्यवस्था होईल बाबा.
जेवणा खाण्याची
नीट बोल, नाही तर तोंडाव.
तोंडानेच खाणार आहे मी.
हो बर का, दीडशे रुपये एक ताट.
दीडशे रुपये ताट
एकाच ताट करायला का?
आ एकाचं ताट कराय नाही, जेवणाचं ताट दीडशे रुपयाला आहे.
जेवणाचं
आयला मग तिघाच ताट करायला साडेचार हजार.
तिघाचं दीडशे ताट होतंय का?
हा
दीडशे तिघाचं ताट होतंय का?
शेराचा चिक घ्यायचा, शेराला चीक आणि टिपका टिपका लावायचा.
आज जेवणाचे ताट म्हणतो या.
अजून जेवणाच ताट तुम्ही मनाचा गैरसमज करून घेऊ नका.
तुम्ही काय तिघाचं साडेचारशे रुपये झालं.
ए बापरे, पैसे दे.
हो
मी पाचशे रुपये द्या. एखादा माणूस काय करतो, भात चपाती काय तर जास्त घेऊन मिळत.
बरं बरं चालतंय.
एक्स्ट्रा मिळते ना का तुमच्यात?
हा
एक्स्ट्रा मिळतंय का?
नाव काय आहे खानावळीचं?
काय माहिती का?
लागलं तर एक्स्ट्रा देते ती का?
जास्त
जास्त जास्त म्हणा, इंग्रजानं काढल्या का जास्त बोलू नका. तेव्हा ऐका ऐका आम्ही काय म्हणतो.
लागलं तर पुन्हा मिळतं का?
आम्ही तर मी पाहिजे.
हा खानावळीचे आम्ही नवीन माणसं आहे.
हा
माहिती तुम्हाला काय विचारतो, तुमची मालकीन उशीर करू देईल का?
हा
मला जेवणाला उशीर लागतोय, जरा वेळ लागतोय, करू देईल का?
वेळ लागतोय त्याला जेवणाला.
हा,
मग जेव्हा जेवण करू दिलं का बोंबील की नाही तरी खाऊन पिसाळल्यावर जीवच मारल.
जेवण उशीर करू देईल का?
हा बर का, गोळ्या खायच्या बर का.
हा,
तुमची तिकडं कुठे बी आई निजवा, पण माझ्या तिथे जेवण नाही.
अहो राव, खानावळीचा पत्ता आम्ही माहिती आहे.
का मगा जरा काय बोलताय का तुम्ही? तुमच्या ताबऱ्या तोंडाला काय
ठीक आहे, खानावळ होतं जातो, तुम्ही बायकोला फोन करा, आम्ही जातो.
मी करतो बायकोला फोन.
चला.
नाही नाही, खानावळीच नाव
नाव काय?
हा
नाव काय आहे?
संत शकू मटणाची खानावळ.
हा, मटकीची शाकाहारी
सगळ्या संताला बटा लावला, सगळ्या संताला बटा लावला का?
काय झालं काय झालं काय काय
संत सखूबाई
मटकीची खानावळ.
अरे मटणाची नाही, मटकीची खानावळ.
मटणाच खाणार.
हा,
जा, बायको आहे घरात?
हा
बायको खानावळीच आहे का?
हाय
जातो आमच्या बघतो जा.
फोन करतो बायकोला, बायकोला फोन करतो.
नाही गरज नाही बघ.
नाही नाही, फोन करून सांग बरं का, तीन माणसं यायला लागली म्हणून.
ती माणसं यायला लागली मला.
नीट बोल की फोन का तोंडावर थुकतोय माझ्या.
ती माझा अंडसर तसा आहे.
काय
अंडसर.
ए, फक्त फोनवर सांगा, तिघाला लावून देते.
सांगतो.
तिघाला लावून देतो नाही म्हणू तुम्हाला.
आईला फोन कुठे गेला माझा?
नाही म्हणलो का म्हणजे?
जेवण द्यायला नाही म्हणू.
हा हा.
तिघाला लावून देतो नाही म्हणू तुम्हाला.
बरं राहू दे, ए राहू दे, तू सांगू वाटलं सांग ना, आमच्या आमच्या तिथे गेल्यावर झोपेला लागतो.
एवढं म्हणा की.
खाऊन खाऊन माझं हे खाताय का तुम्ही?
ते काय तर खातो तिथे गेल्यावर.
काय झाले?
बरं का
हे खाताय का?
खाताय?
काय? हे त्याला जाऊ खा.
जातो.